आपला ह्यो पहिला मंदिर लागते तो कनकेश्वरचा. आता चालत चालत मंडळी पुढं चालली आमची. मंदिर बघा एकदम कोरीव आहे सगळं. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या Sameer Patil या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी आज आम्ही आलेलो आहे कनकेश्वर आणि नागेश्वरच्या दर्शनासाठी, ते पण अलिबागला. चला कनकेश्वर मंदिर पहिला बघतो, नंतर नागेश्वर मंदिर. खास करून आणलाय टेम्पो. टेम्पोमध्ये आम्ही चाललो दर्शनाला कनकेश्वर नंतर नागेश्वर. न वसंता?
हो.
तर फुल एन्जॉय. यो बघा आपला ह्यो पहिला मंदिर लागते तो कनकेश्वरचा. आता चालत चालत मंडळी पुढं चालली आमची. इकडं आमचं ड्रायव्हर गोट्या गोट्या गोट्याने आमचा सगळा मंडळी बिराड आणलाय.
खूप मोठं सहकार्य केले गोट्याने.
टेम्पून आणि टेम्पून बसाची काय वेगळीच मजा ना, बरोबर नाही का ना?
हो, मग एक नंबर टेम्पो.
चला चालत चालत मंडळी चालली सगळी.
हाय.
दमली का वहिनी?
नाही, आताशी सुरुवात, आता मजा करू अजून वरती. मधीन घ्या व्हिडिओ. जमल्यावर सांगू.
मोठी मंडळी सगळ्यां पाठी आणि बारकी मंडळी एकदम वरती गेली ती बघा, पोचली.
पोचली.
गरम रक्त.
माझी बायको मध्ये 5 किलोच आहे बोलतो ऑलरेडी.
भाऊ घ्या 5 पायऱ्या तरी उचलून घ्या बायकोला.
यो बघ गोंडू दमला रे दमला. चिली पिली चिली पिली.
चिली पिली सगळी दमली भाऊ, 5 पायऱ्या तरी उचला.
मला 5 पायऱ्या
उचला मला 10 पायऱ्या उचला.
5.
इथं मध्यभागी आलून चालत चालत दमाला झालाय, तरी पण काय वाटत नाही. चालत चालून जवळजवळ 600 का 700 पायऱ्या आहे, कन्फर्म माहिती नाही, पहिल्यांदा चाललं. हे बघ मंडळी दमली. यो गोंड्या चिन्या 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 कसा वाटतंय?
काय बरा वाटतं एकदम मजा.
तुझं मित्र वरती चरलं.
चरायला दम लागेल, काय करू?
काय नाही, चालत जावाचा. देवा ठिकाणी दम बिम काय लागला बोलायचा नाही. तर कनकेश्वरला आलो, पहिल्यांदाच आलोय अलिबाग. ओम नमः शिवाय. इथपर्यंत पोचलोय. या बघा इथं लिहिलेलं आहे पायऱ्या का त्या इथ्या.
हे बघा कनकेश्वर देवस्थान, येथून Shiv मंदिर 425 पायऱ्या, सुमारे 3750 फूट निसर्गाची धारा. म्हणजे बघा एक अंदाजेच मी सांगितलेला. चला आम्ही चालत चालून जाम धमाल झालाय. ही ब दमली. हे चला व्ह्यू बघा, लय भारी वाटते. पावसाळ्यान कसला वाटत असेल. हे बघ इथं पण कसले झाडं आहेत, त्याच्यावर काहीतरी फळं आहेत कसले, पण खाताना काय नाही ते नक्की माहिती नाही. सगळी पिकलेली आहेत. ही बघ सगळी पिकलेली आहे.
भारी फक्त उंबर कसा असते मध्ये बघा.
खालाव
नाही खाईल कोण असला काय तर मारा बिराचा आहे.
खाऊन बघा, गोड लागतंय. मग मनाव खाऊन दे. उमरासारखा कसला फल आहे इथं, बारीक बारीक फळं आहे ते बघ, पण गोड लागतंय खातून मस्त लागते उमरासारखा आणि गोड एकदम लय भारी.
उंबर आहे उंबर.
लोट आईची आम्हाला सरळ जावाल ते.
उंबर उंबर
खातात ना
खा तुम्ही, होईल तर होईल.
मावशी सांगते खातान, खाली आम्ही, नाहीतरी आम्ही काय जंगलांनाच आम्ही वस्ती आमच्या असतान,
जंगलाची माणसा.
डोंगर भागात राहणारे आम्ही माणसा, ज्या भेटल त्या खातून, किडे मकोडे सोडून. इथं मध्यभागी मावशीचा दुकान आहे. इथं मावशीचं दुकान, एकच मावशीचं दुकान इथं आहे तुमचा का पुढं आहे?
पुढं असं आदिवासी आली असली तर काय माहिती नाही, कारण पहिली मी एकटीच आहे 36 वर्षे.
आहेत असं आहे का? 36 वर्ष झाले का तुम्हाला? ओके, धन्यवाद. चला कोणाला लागलं तरी बघ मध्ये दुकान आहे इथं, सगळा काकड्या, आंबा, बोरा, सरबत आणि स्वीट बीट सगळा भेटते इथं, चटरपटर. आणि जंगल बघा एकदम मस्त व्ह्यू आहे डोंगराच्या कुशीतून, आणि झाडा बघा एकदम शांत वातावरण आणि मस्त वाटतंय, कारण झाडं असली तर हवा पण शुद्ध आणि वातावरण शांत. पावसाचे कसला भारी वाटत असेल व्ह्यू. जवळजवळ आम्ही मध्यभागी आलो, जाम धमाल झालाय, अजून चालाचा बाकी आहे, भारी वाटते. लोक इथं पावसाळ्यात भरपूर येतात, कारण श्रावणी सोमवारला आहे ना फुल पब्लिक असतंय. आता आम्ही आलो थंडीच्या सीझनला आणि त्यात आता झालं आहे दुपार, ऊन पण लागतंय. आणि बाजूला व्ह्यू बघा, ट्रेन पण आली तिकडची, काय व्ह्यू आहे सगळीकडं नुसती झाडांना झाडा बघा कसा भारी वाटतंय. पावसाळी कसला वाटत असेल भारी. सगळी दमली र दमली, ही बस सगळी दमली.
निस्ता स्टॉप घेतान, जिथं जातीन तिथं बसतीन.
हिरो बघा तिकडं
बा इकडं बाबू पण दमला. या वहिनीसांचा हाल बघा, बेहाल झाल्यान.
बुटा हातात न चालत.
इकडं सगळी बसले.
काय?
चला पुढं पुढं चालत चला.
चला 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 चला. दमली गँग दमली बघा घामान इथला.
आत्ता जर तुम्ही मला 10 5 काय 10 पायऱ्या नेल्यात तरी मी येईन.
कनकेश्वरची कमान आहे, अजून मंदिर लय पुढंच आहे. किती मावशी आहे अजून? जवळ आला काय? मावशी सांगते जवळ आहे. यो काय तलाव आहे का? यो बघा तलाव बघा किती एकदम पाणी नितुलकच. मासं बघा किती त्याच्यात आहेत, फंटूस नुसतं तिलापी मासं. हे दोन छोटं पोरे आहेत. काय मच्छी बघता काय? मंदिर तिकडं आहे आणि हे तलाव बघा कसा आहे, लय भारी. बांध बघा कसं बांधलेलं आहे, डगर असं तारामध्ये अटकवून ठेवलं ना बघा. हे पाणी येते ना तिकडची, तर तो अटकण्यासाठी. आणि मंदिर आहे ना पुढंच आहे. हा बघा कनकेश्वर मंदिर आणि बाजूलाच ही विहीर आहे. विहीर बघा कशी आहे. यो माकड पाणी पिवायला आलंय बघा. यो बघा
हा बघा माकड कसं चालतोय.
माकड,
माकड
यो बघ.
हे लाल तोंडाचं माकड आहे.
यो माकड.
माकड कसं दिसतोस तू?
मंदिर बघा एकदम कोरीव आहे सगळा, प्राचीन मंदिर आहे, एकदम डगर कोरीव. काय मंदिर आहे भारी. आजूबाजूचा परिसर एकदम भारी वाटतंय. आणि तिथं आहे विहीर. चला आपण जाऊया मंदिरात आता. नल बघा कसला आहे, नल बघा नागाचा बनवलेला आहे. आणि हा आहे मंदिर, कनकेश्वर मंदिर.
नाक बघा नाक. तो चावत नाही.
चला आता आतमध्ये जातो आणि दर्शन घेतो.
गणपतीचा बाप्पा झालाय.
मंदिराच्या जवळच बघा माकडं आहेत, त्याला खावायला देते मिठाई. घे मिठाई, घे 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 घे.
थांब, मिठाई आणते.
यो बघ असला, यो बघ, यो बघ किती माकडं आले. ये घे ये घे ये घे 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 घे.
यो यो बघा बेकार आहे जरा.
किती माकडं आहेत बघा मंदिराच्या अवतीभोवती. इकडे गोट्या पण देते त्यांना प्रसाद. तर कनकेश्वर दर्शन झाला आमचा. आता जेवतो मस्त झाडाखाली निवांतपणे न मग इथून जाणार आहोत आम्ही नागेश्वर दर्शनाला. तर चला जेवून घेतो, नंतर आपला प्रवास होईल नागेश्वरला जायचा. बघा राणीच्या झाडाखाली आमचा जेवणाचा कार्यक्रम चालू आहे.
पाण्याची
बस सगळे निवांत बसले.
बसा असं मी सांगतोय.
आता जेवतो मस्तपैकी न निघतो. या जेवायला या सगळे.
नको मी नाही.
या जेवायला सगळे मटन चिकन बाबा बाबा काय काय खासाल. थांब, आपल्याला एक याच्यान टाकते आणि त्यांना एक याच्यान टाकते.
हे बघ जेवणाची चालली तयारी. गोट्या निसता मारते बस घास.
तयारीला सुरुवात सुरुवात सुरुवात.
बोलली काय माझी सुरी आणा.
हे घ्या रे दोघांना. चिना येऊ दे तुला.
झाडाखाली निवांतपणे जेवायला जाम भारी वाटतंय.
मला भुर्जी नको, मी चिकनाच.
कधीच नाही खाल्लं म्हणून.
मला अंडा पाहिजे होता. मग या काय घे इथं.
चला जेवण खाऊन आता चाललो टेम्पो घेऊन सीधा चाललो कुठं?
हा नागेश्वर.
नागेश्वरला ना गोट्या?
हा
चला प्रवास चालू होत आहे. नाले आहेत ठेवते बाजूला, पण आपल्याला देवलां नाही जायचं आता, कारण खालाय चिकन मटन मच्छी सगळा खालाय.
हा
आपण बाहेरशी दर्शन घेऊनच जाव.
2 किंवा 3 किलोमीटर ते कमान लागते. हा कमान आहे. त्या दिवशी तर मी आलो होतो गेल्या महिन्यात. त्याचे पुढे मांडवा, इकडे रेवस, तिकडे मांडवा, इकडे रेवस.
अजून किती किलोमीटर आहे?
3-4 किलोमीटर.
3-4 किलोमीटर.
करायला
तर मंदिर आलेलं आहे आता,
काय करायचं इथं? बस दर्शन घ्यायचं पहिला.
नागेश्वर मंदिर, नागोबा तीर्थ मंदिर.
तर हा आहे नागेश्वर मंदिर, कौलारू मंदिर आहे बघा. नागोबा मंदिर आवास. तर इथं आहे ना नागेश्वर मंदिराजवळ मोठी जत्रा भरते नोव्हेंबर महिन्यामध्ये. फुल पब्लिक असते, म्हणजे फुल गर्दी असते एकदम. आता आमचा कनकेश्वर आणि नागेश्वर मंदिराचं दर्शन झाला. आता जाऊ थोडा बीचवर आणि मग तिथून आपला होणार आहे परतीचा प्रवास म्हणजे घरी. चला टेम्पो आला, आता निघतो ना आम्ही बीचवर थोडा आणि बीचवरून तिथून जाणार आहोत सीधा घरी. बघा टेम्पोची मजा आहे ना ती वेगळीच आहे. कोण बसमध्ये येत आहे, कोण प्रायव्हेट गाडी करून येत आहे. आम्ही टेम्पोमध्ये आलो बघा. टेम्पोची मजा आहे ती वेगळीच आहे. विराट चालला टेम्पोन,
टेम्पो चालली. थांबा. चाललं आता बीचवर. घुमणे चले हम.
हे चालत आले मंडळी. चेंज बिंज होऊन मस्त आलो ना आता बीचवर. समुद्र किनारी पाणी कमी आहे. फिरतून थोडा इथून फिरलं बिरलो थोडा करत जाऊ डायरेक्ट घरी. तर मस्त व्ह्यू आहे सगळा. आज पब्लिक एकदम कमी आहे बघ, संध्याकाळी फुल पब्लिक येईल इथं.